शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रचारार्थ उपस्थित तालुक्याचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते अमितजी भांद्रे, तालुका अध्यक्ष सुरेशजी गडाख, संपर्क प्रमुख आमचे जगदीशजी चौधरी, तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, उपजिल्हा प्रमुख महेशजी नवले, नितीनजी नायकवाडी, सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी येत्या 13 तारखेला भाऊसाहेब वाकचौरेंचं आपल्याला मतदान का करायचं आहे यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, 2009 ते 14 या 5 वर्षासाठी वाकचौरे साहेबांना आपण या ठिकाणी खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं होतं आणि त्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून वाकचौरे साहेबांनी अत्यंत उल्लेखनीय काम असं या मतदारसंघामध्ये केलं. आणि खासदार निधी काय असतो, इथून पाटील मागील जे जे खासदार म्हणून नाशिकचे असतील यापूर्वी आपण नाशिक लोकसभेला जोडलेलो होतो, परंतु खासदार निधी काय असतो हा आपल्या कुणालाही माहीत नव्हता. ज्यावेळेस वाकचौरे साहेब खासदार झाले आणि अख्ख्या मतदारसंघामध्ये खासदार निधी काय असतो त्यांनी दाखवून दिलं. मित्रांनो, येणारी ही लोकसभा तुमच्या आमच्यासाठी फार महत्वाची आहे, कारण या देशाचं संविधान जर टिकवायचं असेल, लोकशाही टिकवायची असेल, शेतकरी वाचवायचा असेल, बेरोजगारी कमी करायची असेल, तरुणांना काम द्यायचं असेल, तर येणाऱ्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला मतदान आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मित्रांनो, 10 वर्षामध्ये आपण बघतोय की या मोदी सरकारमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी या लोकांनी केलेला आहे, परंतु तो आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. कारण वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जीएसटी, आता नानाने सांगितलं की जीएसटीच्या स्वरूपामध्ये उद्धव साहेबांना या ठिकाणी मुख्यमंत्री पदावर खेचलं, शिवसेना फोडली, अनेक प्रलोभन दाखवलं. एकनाथ शिंदे सारखा माणूस 40 आमदार या ठिकाणी घेऊन गेला. याचं कारण असं आहे की ह्या लोकांना ईडी, सीबीआय प्रचंड मोठा भ्रष्टाचार लोकांनी केला. जेलमध्ये जाण्यासाठी त्यांना या ठिकाणी मोदी सरकारने सांगितलं, जर तुम्ही आमच्यावर आला नाही तर तुम्हाला जेलमध्ये सीबीआय, ईडी यामध्ये तुम्हाला अडकू आणि तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. या भीतीपोटी प्रचंड मोठा पैसा दिला, प्रबोधन दाखवलं आणि शिवसेना सोडली, फोडली. त्यानंतर अजितदादा पवार छगन भुजबळ असेल, अजितदादा असेल, प्रफुल्ल पटेल असेल, या लोकांनी सुद्धा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला. त्यांना सुद्धा धमकवण्यात आलं, जर तुम्ही आमच्यावर आले नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू, ईडी लावू, सीडी लावू. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम गेले 2 ते 3 वर्षापासून मोदी सरकारने, भाजपाने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या सर्व गोष्टी या मतदारांनी जागरूकतेने पाहिल्या पाहिजे. मोदी सरकार म्हणतंय की देशामध्ये नेतृत्व करण्यासाठी मोदी सरकार निवडून द्या. मित्रांनो, इंदिरा गांधीच्या काळात सुद्धा लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेल्यानंतर काय होईल, परंतु हा देश चालला. मग मोदी जर नसते तर हा देश काही बंद पडणार नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं शरद पवार आहे, उद्धव ठाकरे साहेब आहे, बाळासाहेब थोरात असेल, हे तिन्ही पक्षांचे नेते या ठिकाणी शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी, हाताला काम देण्यासाठी, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, या लोकांच्या कल्याणासाठी हे सर्व नेतेगण या ठिकाणी भविष्यामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरे साहेब, मित्रांनो, की या माणसाने अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. थोडी एक त्यांच्याकडून चूक झाली, परंतु त्याचं शासन त्यांना मिळालं. पुन्हा ते सुखरूप परत आले, उद्धव साहेबांकडे आले, मला माफ करा, मी जी केलेली चूक आहे त्या चुकीला माफ करा. उद्धव साहेबांनी त्यांना मोठ्या मनाने माफ केलं आणि पुन्हा एकदा या लोकसभेमध्ये त्यांना आपल्या मतदारसंघाची संधी करण्यासाठी या ठिकाणी नेमलंय. मित्रांनो, आपला माणूस आपल्यासाठी हे जर तुम्हाला टिकवायचं असेल हे ब्रीद वाक्य, तर येणाऱ्या 13 तारखेला मशाल या चिन्हावर आपण भरघोस मताने त्यांना विजयी करा आणि पुन्हा एकदा या शिर्डी लोकसभेची संधी सेवा करण्याची, मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्या, अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.